शालेय शिक्षणात हिंदी सक्ती विरोधात एकत्र मोर्चा निघणार असल्याचे शिवसेना उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांनी ट्विट करत जाहीर केलं आहे. त्यांनी या ट्विटमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे एकत्र फोटो शेअर करत हिंदी सक्ती विरोधात एकत्र मोर्चा निघेल असं म्हटलं आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कालच पत्रकार परिषदेत सर्व राजकीय पक्षांशी संवाद साधण्याचं सांगितलं होतं. त्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरेंशी चर्चा केल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे ठाकरे बंधू हिंदी सक्ती विरोधात मोर्चासाठी पुन्हा एकत्र येण्याची शक्यता आहे.
सध्या काय म्हणाल?
सन्माननीय राजसाहेबांनी हिंदी सक्तीच्या विरोधात मला असं वाटतं गेले आठ दिवस आम्ही सगळे मनसेचे पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक आणि मराठी माणूस हिंदी सक्तीला विरोध करतोय. या संदर्भामध्ये आपण पाहिलं असेल, राजसाहेबांच्या आदेशानुसार आम्ही शाळा शाळांच्या बाहेर जाऊन स्वाक्षरी मोहीम घेतले की हिंदी सक्ती आम्हाला नको आहे म्हणून. तदनंतर काल साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन येणाऱ्या पाच जुलै तारखेला भव्य असा कुठलाही झेंडा विरहित मराठी माणसाचा मोर्चा गिरगाव चौपाटीपासून निघेल, तो आझाद मैदानापर्यंत जाईल असं घोषित केल्यापासून मी आनंदाने सांगेन की साहेबांच्या घोषणेनंतर साहेबांनी जे आवाहन केलेलं आहे त्याच्यावरती सर्व म्हणजे अगदी मराठी चित्रपटसृष्टीतले अभिनेते, नेते, अभिनेते अभिनेत्री असू देत, साहित्यिक क्षेत्रातले असू देत आणि असे विविध क्षेत्रातले जे मराठीचे अभ्यासक आहेत यांनी संपूर्ण पाठिंबा दर्शवला. आपल्याला पाच तारखेला दिसेलच. शिवाय तुम्ही बोलल्या विचारल्याप्रमाणे सन्माननीय राजसाहेबांनी इतरही राजकीय पक्षाला आवाहन केलं, त्यानुसार त्या पद्धतीने साहेब सकाळी आपण पत्रकार परिषद पाहिली असेल संजय राऊतांची आणि संदीप देशपांडेंची, त्याच्यात त्यांनी असं सांगितलं की संजय राऊत साहेबांना साहेबांनी फोन करून या मोर्चामध्ये आपण सामील व्हावं. हा एकत्र जर मोर्चा मोठा झाला तर मला असं वाटतं मराठी माणसाची ताकद या महाराष्ट्रामध्ये काय आहे हे सरकारला दिसेल आणि त्यानुसारच मला असं वाटतं भव्य दिव्य असा न भूतो न भविष्य असा मोर्चा पाच तारखेला हिंदी सक्तीच्या विरोधात निघणार आहे. एवढंच मी सांगेन की मराठी माणूस त्या दिवशी महासागर लोटणार आहे, एवढं जबरदस्त मोर्चा होणार आहे.
अं, राष्ट्रवादीचे नेते अजित पवार उपमुख्यमंत्री सुद्धा आहे, सरकारमध्ये सगळं आहे, त्यांनी सुद्धा पहिलीपासून हिंदी नसावी असं ते म्हणत आहेत, पण त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे का आपल्याला या मोर्चामध्ये सामील?
मी असं सांगेन की मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीमध्ये जे मराठी माणूस काम करतो, आता एक बातमी फिरते ती खरी खोटी मला माहित नाही की काही पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिलेले आहे की आम्हाला भारतीय जनता पार्टीत काम नाही करायचं, मराठी जे हिंदी सक्तीची केली, मराठीला जो चेपले जाते, ते मराठी भाषेला दाबलं जाते, ते काही नाही राजीनामा दिला. असं अजित पवार साहेबांचा पक्ष असो, भारतीय जनता पार्टीचा पक्ष असो, अन्य पक्षातले कुठे असो किंवा शिंदे साहेबांची शिवसेना असो, या कुठल्याही राजकीय पक्षातल्या जर मराठी माणूस तिथे आला नक्कीच त्या मराठी माणसाच्या मनात असेल की माझ्या मराठीला इथे कुठेतरी दाबलं जात आहे, हिंदी भाषेची सक्ती होतीये, याच्या विरोधात जर सगळे जर एकवटले, सन्मान्य राजसाहेबांनी हेच सांगितलं ना, सगळ्यांची हे दिवे बाजूला ठेवून आपण मराठी ताकदी दाखवायचे, मला खात्री आहे त्या दिवशी महासागर लोटणार आहे.